नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो त्या सोळा जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाला विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरुवात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कोणत्या सोळा जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे, याचबरोबर पंचवीस टक्के अग्रिमचं कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, याचबरोबर पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी त्या सोळा जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी वितरित झालेला आहे, याचबरोबर कोणत्या पिकासाठी पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे, याचबरोबर हेक्टरी रुपये किती येणार आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर राज्यातील विविध भागातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं मोठ्या प्रमाणामध्ये विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण केलं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण सोळा जिल्ह्याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील जवळपास तीन लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत आणि या तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमसाठी एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं होतं. आणि आता याच शेतकऱ्यांना म्हणजे नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरणाचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, ज्या त्या शेतकऱ्यांचा अगोदर जे काही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वितरित करण्यात आलेला होता ती रक्कम समायोजित करून आता उर्वरित रक्कम नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित जे काही पीक विमा आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला लवकरात लवकर सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस पात्र शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाचं वितरण पंचवीस टक्के अग्रिमनुसार करण्यात करण्यात आलं आणि याच म्हणजेच नाशिक जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांना आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस पात्र शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाखाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिम स्वरूपात करण्यात आलं आणि याच शेतकऱ्यांना म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस पात्र शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातीलच ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम बाकी आहे, याचबरोबर उर्वरित पंच्याहत्तर टक्के बाकी आहे, असा त्यांचा एकूण पीक विमा संपूर्ण जे काही पीक विमा असेल तोही पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. मित्रांनो, चौथा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस पात्र शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाखाचं वितरण पंचवीस टक्के अग्रिमनुसार करण्यात आलं आणि आता सोलापूर जिल्ह्यातील राहिलेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के, याचबरोबर या एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित राहिलेला पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा पात्र शेतकऱ्यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलं आणि आता याच शेतकऱ्यांना उर्वरित त्यांचा पिक विमा भेटणार आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना बावीस कोटी चार लाख रुपयाचं वितरण पंचवीस टक्के अग्रिमनुसार केलं आणि याच शेतकऱ्यांना म्हणजेच अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर पात्र शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित राहिलेला पिक विमा त्यांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, पुढचा असा मोठा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी संख्या असलेला जिल्हा आणि तो म्हणजे बीड. बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपयाचं वितरण पूर्ण केलं विमा कंपनीच्या माध्यमातून आणि याच शेतकऱ्यांना आता उर्वरित त्यांचा जे काही पिक विमा राहिलेला असेल, आपण ज्याला उर्वरित पंच्याहत्तर टक्के म्हणतो, त्याही शेत तो पंच्याहत्तर टक्के पिक विमा त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना एकही रुपये अद्यापर्यंत भेटलेला नाही त्याही शेतकऱ्यांना संपूर्ण पिक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे, परंतु खूप कमी पिक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाला. फक्त छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना अठरा कोटी एकोणचाळीस लाखाचं वितरण पंचवीस टक्के नुसार केलं, परंतु आता भरपूर शेतकरी पात्र होत आहेत, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांचा शंभर टक्के पिक विमा भेटणार आहे. म्हणजे पंचवीस टक्के अग्रिम ज्यांना भेटला नाही तो आणि उर्वरित त्यांचा पंच्याहत्तर टक्के म्हणजे संपूर्ण पिक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, पुढचा पुढचा जिल्हा म्हणजे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस पात्र शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी पंचेचाळीस लाखाचं वितरण केलं आणि आता या शेतकऱ्यांना उर्वरित त्यांचा राहिलेला पिक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केला जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न पात्र शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमनुसार केलं आणि आता अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न पात्र शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के सीसीचा पिक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील फक्त दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम वितरण केलं आणि या शेतकऱ्यांना आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पिक विम्याचं सुद्धा वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस पात्र शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाखाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमनुसार पूर्ण केलं आणि याचबरोबर जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्यांचा उर्वरित सीसीचा म्हणजेच उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमनुसार जवळपास दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपयाचं वितरण चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालं आणि आता या शेतकऱ्यांना त्यांचा सीसीचा उर्वरित राहिलेला पंच्याहत्तर टक्के पिक विम्याचं वितरण परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा नागपूर. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस पात्र शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाखाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलं आणि याच पात्र शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित राहिलेला पिक विमा रक्कम पहिल्यांदा ट्रान्सफर केलेली पंचवीस टक्के अग्रिमनुसार रक्कम ती समायोजित करून त्यांचा राहिलेला उर्वरित पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पाचशे पस्तीस पात्र शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाखाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालं. याचबरोबर याच शेतकऱ्यांना लातूर जिल्ह्यातील याच पात्र शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित राहिलेला पीक विमा सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पोस्ट हार्वेस्टनुसार जमा केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं आणि आता या शेतकऱ्यांना त्यांचा राहिलेला जे काही उर्वरित पीक विमा असेल क्रॉप कटिंगनुसार म्हणजे पोस्ट हार्वेस्टनुसार त्यांचा पीक विमा जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पीक विमा जर वाटप करत असताना दोन परिस्थिती असतात, त्याच्यामध्ये मित्रांनो पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के म्हणजे जे काही सुरुवातीला जे काही नुकसान होतं तो पीक विमा आणि शेवटी पीक कापणी पश्चात जे काही नुकसान होतं म्हणजे पोस्ट त्याला म्हणतो आपण शेवटचा पीक विमा पंच्याहत्तर टक्केनुसार पोस्ट हार्वेस्ट आणि त्याच्यानुसार पोस्ट हार्वेस्ट पीक विम्यासाठी जे जे शेतकरी पात्र होतील त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या मार्च महिन्यामध्ये पीक विम्याचं वितरण पूर्ण होईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर बघितलं तर भरपूर शेतकरी प्रश्न करत आहेत, कमेंट करतात की दादा आम्हाला अद्यापर्यंत एकाही रुपयाचा पीक विम्याचं वितरण झालं नाही, परंतु तुम्ही पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपासंदर्भात बोलत आहेत. परंतु मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना याच्या अगोदर पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण दोन महिन्यापूर्वी झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकाही रुपयाच्या पीक विम्याचं वाटप झालं नाही त्या शेतकऱ्यांना त्यांचा संपूर्ण जे काही पीक विमा असेल म्हणजे सुरुवातीचा पीक विमा असेल किंवा क्रॉप कटिंग क्रॉप कटिंगनुसार त्यांचा पोस्ट हार्वेस्टचा असेल तो संपूर्ण पीक विमा सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो आपण सोळा जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.